रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 1 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 240 गाड्यांची आवक आलेली आहे. सोलापूर येथे 1000 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव साईजनुसार निघाले आहेत. तर मुंबई येथे 129 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेजमध्ये कांदे 2200 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे 1500 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चोपडा 1700 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे 44,822 गोण्यांची आवक आज आली होती. ओव्हर साईज कांद्याचे काही लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. निपाणी येथील माल 2000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बीड येथील माल 2000 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथील माल 1700 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथील माल 1700 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूर येथील माल 1700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गाचा माल 1500 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.